मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून एका वेगळ्या विषयावर बोलूया, ज्यानं बुलढाण्यापासून मुंबईपर्यंत सगळीकडे राजकीय वादळ उभं केलंय. नुसतं वादळ नाही बरं का, तर चक्क 3 कोटींची रोकड आणि 100 बोकडं अशा भन्नाट कॉम्बिनेशनवर. होय, विषय Eknath Shinde यांच्या शिवसेनेचे बुलढाण्याचे आमदार Sanjay Gaikwad. Sanjay Gaikwad म्हणजे मित्रांनो नेहमी चर्चेत राहणारा माणूस, चांगल्या कामामुळेच नाही तर वादग्रस्त स्टेटमेंट आणि विचित्र कृतींमुळे. 2 महिन्यांपूर्वीच पावसाळी अधिवेशनात कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला कानशिलात लगावल्यामुळे ते बातम्यांमध्ये झळकले होते. उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंनी त्यांना जाहीर इशारा दिला होता, आता जरा सांभाळू. पण गायकवाड साहेबांचा स्वभाव जरा असाच आहे, त्यांच्या मनात असतं ते थेट जिभेवर येतं. परिणाम पुन्हा एकदा राजकारणात खळबळ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांविषयी बोलताना गायकवाड यांनी असं काय सांगितलं की सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी आलं. आजकाल निवडणूक लढवायची म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. कधी 1-2 कोटींचा खर्च तर कधी 3 कोटींची रोकड आणि काही गावांमध्ये 100 बोकडं द्यावे लागतात. मित्रांनो, बोकडांचं कनेक्शन काय हे ऐकल्यावर लोकांचं हसू अनिवार्य झालं, पण त्यामागं गंभीर संदेशही होता. निवडणुका आता केवळ कल्पकता, सेवा, संघटन, सेवा यांवर चालत नाही. पैशांचं आणि भेटवस्तूंचं साम्राज्य उभारलं गेलं. महाराष्ट्रात निवडणुका म्हणजे जणू पैशांचा महोत्सव. भलेही निवडणूक आयोगानं खर्चावर मर्यादा ठेवली असतील, पण मैदानात प्रत्यक्षात घडतंय काही वेगळंच. बॅगा भरून रोकड, सोने, चांदी आणि आता तर बोकड सुद्धा. गायकवाडांचं विधान म्हणजे त्या काळ्या पैशाच्या प्रवाहाचं थेट दर्शन. हे फक्त बुलढाण्यात नाही मित्रांनो, संपूर्ण राज्यात धनशक्तीचा खेळ चालला. गरीब कार्यकर्त्याला तिथं शिरकाव करायचाच तर त्याला घर गहाण ठेवून पैशांची जमवाजमव करावी लागते. गायकवाडांनी बोलून टाकलं आणि राजकीय वर्तुळात फटाके फुटले. काँग्रेसचे विजय वडेट्टीवार सरसावले. खोक्याचं आणि बोक्यांचं जेवढं प्रेम तेवढंच त्यांच्या तोंडातून बाहेर पडलं असा चिमटा त्यांनी काढला. महेश सावंत यांनी विचारलं, हे नेमकं काय चाललं, लोकशाहीचा तमाशा करायचा आहे का? मित्रांनो, विरोधकांचे टोले म्हणजे या नाटकातली खरी रंगत. निवडणुकीच्या खर्चावर नियंत्रण ठेवणं निवडणूक आयोगासाठी मोठं आव्हान आहे. नियम आहेत, उमेदवारानं ठराविक मर्यादेपेक्षा जास्त खर्चू नये. पण जमिनीवर काय चालतंय? भले मोठ्या नेत्यांचं भाषण पारदर्शकतेबद्दल असतील, पण रात्रीचा खेळ मात्र वेगळाच असतो. गायकवाडांच्या विधानामुळे आयोगावर प्रश्न उभे राहिलेत, तुमचं नियंत्रण खरंच काम करतंय का? गायकवाडांनी जे सांगितलं ते स्थानिक इच्छुकांच्या पोटात धडकी भरवणार आहे. गावोगावी अशी चर्चा आहे, आता निवडणुकीत उभं राहायचं म्हणजे 3 कोटींची रोकड लागते म्हणे, मग आपल्यासारख्या सामान्य माणसानं काय करायचं? मित्रांनो, खरी समस्या इथंच आहे. राजकारणात सेवावृत्तीपेक्षा पैसा महत्त्वाचा झाला तर सामान्य कार्यकर्त्यांचं स्वप्न संपतं. मित्रांनो, 100 बोकड ही गोष्ट कितीही विनोदी वाटली तरी त्यातून एक मोठा मुद्दा बाहेर येतो. स्थानिक पातळीवर मतदारांना आकर्षित करण्यासाठी कोणकोणते मार्ग वापरले जातात? कुठं दारूचे घोट, कुठं नोटा, कुठं साडी चोळी, तर आता बोकड. हे फक्त मतं मिळवण्यासाठी नव्हे तर प्रभाव दाखवण्यासाठी असतं. माझं वर्चस्व आहे हा मेसेज देण्यासाठी नेते काहीही करू शकतात.
गायकवाडांचं वक्तव्य हे फक्त एका नेत्याची स्टाईल नाही, तर महाराष्ट्रातल्या निवडणूक संस्कृतीचं आरशातलं प्रतिबिंब आहे. पैशांशिवाय निवडणूक लढणं म्हणजे पाण्याविना मासा तडफडल्यासारखं झालं. मित्रांनो, लोकशाहीला जिवंत ठेवायचं असेल तर या धनशक्तीच्या भस्मासुरावर लगाम लावणं गरजेचं आहे. नाहीतर राजकारणात फक्त श्रीमंतांचाच खेळ होईल आणि सामान्य कार्यकर्त्यांचं स्वप्न हे धुईस मिळेल. संजय गायकवाडांचा हा पॅटर्न हा फक्त निवडणुकीचा खर्च सांगणारा संवाद नाही, तर हा एक इशारा आहे. निवडणूक आता लोकशाहीचा उत्सव राहिलेली नाही, ती झाली आहे पैशांची आणि प्रभावाची जत्रा. मित्रांनो, जर आपण लोकशाही वाचवायची असेल ना, तर मतदारांनीच पैशाच्या मोहाला झुगारून दिलं पाहिजे आणि उमेदवारांनी सेवा, पारदर्शकता, कामगिरी यावर भर दिला पाहिजे. मित्रांनो, तुमच्या विधानसभा, जिल्हा परिषद, पंचायत समिती मतदारसंघात नेमकी याबाबतची काय परिस्थिती आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.